जय जय रघुवीर समर्थ म्हटलं की रामदास स्वामी आठवतात. रामदास स्वामी यांची नवमी. समर्थ रामदास यांचे नाव आधी नारायण होते. स्वामींच्या वडिलांचे नाव सूर्याजी पंत ठोसर असे होते. ते देशस्थ ऋग्वेदी ब्राह्मण होते. ते सूर्य उपासक होते. त्यांच्या आईचे नाव राणूबाई होते. समर्थ रामदास स्वामी नारायण यांचा जन्म श्री क्षेत्र जाम समर्थ या गावी, जालना जिल्हा, शके 1530 सन 1608 मध्ये रामनवमीच्या दिवशी म्हणजे चैत्र शुद्ध नवमीस राम जन्माच्याच शुभमुहूर्तावर म्हणजे मध्यान्ही झाला. आमच्या Peace_Within चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. ठोसरांचे घराणे सूर्य उपासक होते. नारायण 7 वर्षाचे असताना वडील सूर्याजी पंतांचे निधन झाले. घरची सांपत्तिक स्थिती चांगली होती, पण नारायण लहानपणापासूनच विरक्त होते. अतिशय बुद्धिमान, निश्चयी तसेच खोडकर होते. त्यांच्या आईला वाटले की या मुलाला संसारात अडकवले तर तो ताळ्यावर येईल. या कल्पनेने त्यांच्या वयाच्या 12व्या वर्षी लग्न ठरवण्यात आले. लग्न समारंभात पुरोहितांनी सावधान हा शब्द उच्चारताच तो ऐकून नेसलेले एक व अंगावरील पांघरलेले दुसरे अशा दोन वस्त्रानिशी नारायण लग्न मंडपातून पळाले. लोकांनी पाठलाग केला, पण त्यांनी तातडी करून नदी गाठली आणि नदीच्या खोल डोहात उडी मारली. नंतर ते नाशिकला गेले. नाशिकमध्ये आपल्याला कुणी ओळखू नये म्हणून त्यांनी समर्थ रामदास हे नाव धारण केले. टाकळी येथे इसवी सन सदी 1621 ते 1633 असे 12 वर्ष राहिले. आपल्या या साधनेसाठी त्यांनी टाकळीची निवड करण्यामागे येथील नंदिनी नदीच्या काठावरील उंच टेकडावरील घळ किंवा गुहा येथे असलेला एकांत हेच कारण असावे. या तपसाधनेच्या कालावधीमध्ये ते पहाटे ब्रह्ममुहूर्तावर उठून रोज 1200 सूर्यनमस्कार घालत असत. सूर्योदयापासून मध्यान्हापर्यंत नदीच्या डोहात छाती इतक्या पाण्यात उभे राहून गायत्री मंत्राचे पुनश्चरण करत असे. 2 तास गायत्री मंत्राचा तर 4 तास श्रीराम जय राम जय जय राम या त्रयोदशाक्षरी राम मंत्राचा जप करीत. रामदासांनी रामनामाचे 13 कोटी वेळा नामस्मरण करून झाल्यावर कार्याला आरंभ केला. साक्षात प्रभू श्रीराम हेच त्यांचे सद्गुरू झाले असे मानले जाते. समर्थ दुपारी केवळ 5 घरी भिक्षा मागून तिचा श्रीरामाला नैवेद्य दाखवत असत. त्यातील काही भाग पशुपक्ष्यांना ठेवून उरलेला भाग ग्रहण करत असत. त्यांच्या साधका अवस्थेमध्ये त्यांनी आतरतेने श्रीरामाची प्रार्थना केली तीच तीच करुणाष्टके. समर्थांची तपश्चर्या संपल्यानंतर त्यांनी 12 वर्ष भारत भ्रमण केले. तीर्थयात्रा केल्या. सारा हिंदुस्थान पायाखाली घातला. भारत भ्रमण करीत असता श्रीनगरमध्ये शिखांचे 6वे गुरु हरगोविंद यांची व समर्थांची योगायोगाने भेट झाली. समाजाच्या दुर्धर स्थितीसंबंधी दोघांची चर्चा बातचीतही झाली होती. हरगोविंद सिंग बरोबर 1000 सैनिक असायचे. त्यांच्या कमरेला 2 तलवार असत. त्यांच्या या सर्व समर्थांना खूप आश्चर्य वाटले. समर्थांनी हरगोविंदांना विचारले, आपण धर्मगुरू आहात, या दोन दोन तलवारी आपण का बाळगता? तेव्हा गुरु हरगोविंद सिंग म्हणाले, एक तलवार धर्माच्या रक्षणासाठी तर दुसरी स्त्रियांच्या शीलरक्षणासाठी. समर्थांनी पुन्हा आश्चर्याने विचारले, आणि हा सारा फौजफाटा? त्यावर हरगोविंद म्हणाले, धर्माचे रक्षण करणारे हे सैन्य आहे. सध्या शत्रू एवढे अन्याय करत आहेत, केवळ शांती आणि सलोखा यांनी प्रश्न सुटणार नाहीत. आपल्याला शस्त्रसज्ज झाले पाहिजे. या जगात दुर्बल माणसाला काही किंमत नसते. आपण बलशाली झाले पाहिजे. समान शिले व्यसनेषु सख्यम या न्यायाने दोघात सख्य झाले. समर्थ गुरु हरगोविंद यांच्याबरोबर सुवर्ण मंदिरात आले. तिथे 2 महिने राहिले. तेव्हापासनं समर्थ शस्त्र बाळगू लागले. त्याला ते गुप्ती म्हणत. बाहेरून दिसायला कुबडी. जप करताना त्या कुबडीवर बगल ठेवून चंद्रनाडी आणि सूर्यनाडी यांचे संचालन करता येत असे. कुबडीच्या दांड्याला आटे असत, त्यात छोटी तलवार असे. समर्थांची अशी तलवार असलेली कुबडी आजही सज्जनगडावर पाहायला मिळते. भारत प्रवास करीत असताना ते आपल्या प्रत्येक शिष्याला सामर्थ्याचा आणि स्वाभिमानाचा संदेश देत. समर्थांना हिमालयात प्रभू रामचंद्रांकडून धर्मसंस्थापनेसाठी प्रेरणा मिळाली होती. त्यापाठोपाठ गुरु हरगोविंद यांनीही त्यांना सशस्त्र क्रांतीची प्रेरणा दिली होती. समर्थांनी 11 मारुतीची स्थापना केली. गावोगावी मारुतीचे देवळे बांधली. मारुती ही शक्तीची देवता असल्याने मारुतीच्या मंदिराच्या परिसरात ते तरुणांना संघटित करत आणि त्यांना व्यायामाची प्रेरणा देत. सातारा, साफळ, सज्जनगड या परिसरात समर्थांचे वास्तव्य अधिक काळ होते. समर्थांनी स्थापलेले राम मंदिर आणि 11 मारुतींचे देवळे याच परिसरात आहे. आत्मसाक्षात्कार झाल्यानंतर प्रथम सामान्य लोकांनाही पारमार्थिक मार्गास लावावे अशी इच्छा रामदास स्वामींना साहजिकच झाली. पण पुढील 12 वर्षाच्या प्रवासात त्यांनी जे पाहिले, भयंकर विदारक अनुभव घेतले, त्यांच्या चारित्र्यास एक वेगळीच कलाटणी मिळाली. त्या काळी भारतातील जनता कमालीच्या हीन, दीन, त्रस्त आणि अपमानित अवस्थेत काळ कठीत होती. यवनी सत्तेच्या अमानुष जुलमाखाली भरडली जात होती. लोकांची मालमत्ता, बायका, मुले, आया बहिणी, देव, धर्म, संस्कृती काही सुरक्षित नव्हते. जनतेची ही हृदयद्रावक अवस्था पाहून समर्थ अत्यंत अस्वस्थ व उद्विग्न झाले. सर्वस्वी निसत्व आणि दुर्बल झालेल्या आपल्या समाजास परमार्थाचा उपदेश हानिकारकच ठरण्याचा संभव आहे. समाजाला प्रथम संघटित आणि शक्तिसंपन्न बनवले पाहिजे. समाजाचा लुप्त झालेला आत्मविश्वास पुन्हा जागृत केला पाहिजे, अशी त्यांची खात्री झाली. बहुसंख्य लोक आज सुख, आनंद, यश, कीर्ती, ऐश्वर, अधिकार मिळवण्यासाठी अधीर आणि उतावीळ झाले आहेत. परंतु त्यासाठी शांतपणे आणि सातत्याने कराव्या लागणाऱ्या परिश्रमाचा अभाव दिसून येत आहे. आपल्या हिंदुस्थानी संस्कृतीत विद्या, कला अथवा अन्य कोणत्याही क्षेत्रात यश मिळवण्यासाठी 12 वर्षाचे परिश्रम आवश्यक मानले आहेत. या सतत केलेल्या प्रयत्नात तप असे म्हटले जाते. जगातील सर्व देशात आणि सर्व काळात जे विद्वान, ज्ञानी, ध्येयवादी, यशस्वी संत, महंत, कलाकार, वीर पुरुष होऊन गेले, त्यांनी जीवनातील धैर्याची पुंजी कधी संपू दिली नाही. म्हणूनच परिस्थितीवर मात करून ते यशस्वी झाले. अंतःकरणात श्रद्धा असणे अत्यंत आवश्यक आहे. मात्र कर्तव्य, ध्येय आणि उपासना या गोष्टी जगात सर्वश्रेष्ठ आहेत. तनाने, मनाने, धनाने आणि प्राणपणाने मला त्या पूर्ण केल्या पाहिजेत, अशी ज्याची दृढ श्रद्धा असेल त्याच्याच अंतःकरणात धैर्य उत्पन्न होईल. 350 वर्षापूर्वी राजकीय राजवटीत जेव्हा हिंदुस्थानी जनता भयभीत झाली होती, तेव्हा श्री समर्थांनी आपले बाहू उभारून खणखणीत वाणीने लोकांना सांगितले, धीर धरा, धीर धरा, तकवा, हडबडू गडबडू नका, केल्याने होता आहे रे, आधी केलेच पाहिजे. स्वामी रामदास समर्थ स्वराज्य रक्षणासाठी समर्थ शिवाजी महाराजांसोबत होते. समर्थांना अंगापूरच्या डोहात दोन मूर्ती सापडल्या, एक रामचंद्राची आणि दुसरी तुळजाभवानी. त्यातील श्रीरामाची मूर्ती त्यांनी चाफळला स्थापित केली. श्री तुळजाभवानी मातेची मूर्ती स्थापन करण्यासाठी ते सज्जनगडावर आले. सज्जनगडावरील प्रसिद्ध अंगलाई देवीचे मंदिर आजही याची साक्ष देत आहे. सज्जनगडावर 2 वर्षे राहून समर्थ शिवथरघळीत आले. तिथे त्यांनी समर्थ संप्रदायाचा श्रीमद दासबोध हा प्रधान ग्रंथ लिहिला. दासबोध, मनाचे श्लोक, करुणाष्टके, भीमरूपी स्तोत्र, अनेक आरत्या, उदाहरणार्थ सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची ही गणपतीची आरती, लवथवती विक्राळी माळा ब्रह्मांडी माळा ही शंकराची आरती, काही पदे इत्यादी त्यांच्या लेखनकृतीत प्रसिद्ध आहेत. समर्थ रामदास स्वामींच्या आरत्यांनी घराघरात स्थान मिळवले आहे. युगे 28 विटेवरी उभा ही संत नामदेवांनी लिहिलेली आरती प्रसिद्ध आहे. याचा अर्थ नामदेवांच्या काळात देवांच्या आरत्या मंदिरात म्हटल्या जात होत्या. आपल्या अखंड प्रवासाच्या दरम्यान श्री रामदास स्वामी श्री क्षेत्री मोरगावला येऊन पोचले. येथे श्री मयुरेश्वर समोर उभे राहिले. त्यांनी जोरात जय जय रघुवीर समर्थ अशी आरोळी दिली. त्यावेळी महासाधू मोरया गोसावी महाराज यांचे चिरंजीव श्री चिंतामणी महाराज देव थोरले तेथे होते. श्री चिंतामणी महाराजांनी श्री समर्थांना विनंती केली की मोरयाच्या समोर मोरयाची आरोळी असावी. ज्या कोणत्या देवतेच्या मंदिरात आपण असू त्या देवतेचाच जयघोष करायला हवा. मात्र श्री समर्थांनी ते न ऐकता वारंवार जय जय रघुवीर समर्थ चाच नारा दिला आणि एक चमत्कार घडला. अचानक श्री समर्थांच्या डोळ्यास अंधारी आली. हे अजब संकट आलेले पाहून श्री समर्थ श्री गणेशांना शरण गेले. या संकटातून वाचवण्यासाठी त्यांनी मयुरेश्वराची करुणा भाकली.
आर्तपणे त्यांनी जी साद घातली तीच आपण नेहमी सुखकर्ता दुःखकर्ता या आरती रूपात म्हणत असतो. सुखकर्ता दुःखकर्ता ही समर्थ रामदास स्वामींची निर्मित आरती याच स्थानी या निमित्ताने निर्माण झाली. तुळजापूरची भवानी माता ही तर समर्थांची कुलस्वामिनी. तिचे दर्शन घेताना समर्थांना दुर्गे दुर्घट भारी तुझविन संसारी ही आरती स्फुरली. समर्थांनी शंकराची आरती लिहिली. त्याची कथा मोठी गमतीशीर आहे. तीर्थयात्रा करताना समर्थ जेजुरीला आले. तिथे खंडेरायाचे दर्शन घेऊन ते लवथेश्वराला गेले. जो कोणी मंदिरात झोपतो तो रात्रीच मरण पावतो अशी या मंदिराची ख्याती होती. ते कळल्यावर समर्थांनी मुद्दामन मंदिरातच झोपायचे ठरवले. ग्रामस्थांनी त्यांचे मन वळवण्याचा प्रयत्न केला, पण समर्थ तशी हट्टी होते. सकाळी ग्रामस्थांनी मंदिरात भीत भीतच प्रवेश केला. पाहतात तर काय, समर्थ भगवान लवथेश्वराची पूजा करत होते. त्याचवेळी लवथवती विक्राळ ब्रह्मांडी माळा ही प्रसिद्ध आरतीची निर्मिती झाली. समर्थांनी खंडेराया, दत्तात्रय, विठ्ठल, श्रीकृष्ण, दशावतार अशा विविध देवांच्या आरत्या केल्या आहेत. अंतिम दिनी समर्थ पद्मासन घालून उत्तराभिमुख बसले. 3 वेळा जय जय रघुवीर समर्थ हा घोष करून आत्मा पंचतत्वात विलीन केला. त्यांच्या पार्थिकाचे अंत्यसंस्कार उद्धव स्वामी यांनी केले. समर्थांनी पूर्व सूचना देऊन माघ वद्य नवमी शके 1603 सन 1881 रोजी देह ठेवला. हीच दासनवमी होय. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.